कंपनी सोडाल तर लाखोंचा दंड. झटपट नोकरी सोडणं पडेल महागात. viral message मागचं सत्य काय? तुम्ही वारंवार नोकरी सोडण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला दंड भरावा लागणार आहे. लाखोंचा दंड कंपनी तुमच्याकडून वसूल करू शकते असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. पण खरंच असा नवीन निर्णय लागू करण्यात आलाय का? कंपनी किती दंड वसूल करते? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्याआधी या मेसेजमध्ये नेमका काय दावा करण्यात आलाय ते पाहूया. वारंवार नोकरी बदलणं तुम्हाला महागात पडू शकतं, कारण काही कंपन्या कर्मचाऱ्यांवर मोठा खर्च करतात, कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देतात. त्यामुळे कुणी नियम तोडून नोकरी सोडल्यास कंपनी दंड ठोठावणार आहे. हा निर्णय लागू झाला असेल तर कर्मचाऱ्यांना तातडीनं नोकरी सोडणं कठीण आहे आणि नोकरी सोडायची असल्यास कंपनीला दंड भरावा लागणार आहे. म्हणजेच नवी नोकरी सोडण्याआधी जुन्या कंपनीचे सर्व नियम पाळावे लागणार आहेत आणि जर नोकरी नियम डावलून सोडली तर दंड लागेल. त्यामुळे वारंवार नोकरी बदलणारे कर्मचारी टेन्शनमध्ये आलेत. त्यामुळे आमच्या टीमनं हा नक्की काय प्रकार आहे, सगळ्यांसाठीच हा निर्णय लागू आहे का, याची आम्ही पडताळणी सुरू केली. याबाबत एक्सपर्ट्सना आमची टीम भेटली आणि त्यांच्याकडूनच सगळी माहिती जाणून घेतली.
जो करार झालेला आहे कंपनीसोबत, ती ठराविक कालावधी ठरला जाईल, त्या कालावधीमध्ये नोकरी सोडता येणार नाही. जेणेकरून कंपनीचा जो खर्च असतो आणि जर मधीच नोकरी सोडून दिल्यानंतर जो त्यांचा खर्च आहे तो वाया जात असेल किंवा काय अनेक कारणं असू शकतात त्याला. पण माननीय सर्वोच्च न्यायालयात हे त्या निकालातून असं दिसून येतं की त्या ठराविक कार्यकाळ पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला तो सर्व्हिस बॉन्ड दिला जाईल कंपनीला, त्या कार्यकाळात नोकरी तुम्हाला सोडता येणार नाही.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. कर्नाटकमधील विजया बँक प्रकरणी सुप्रीम कोर्टानं निकाल दिलाय. निकालामुळं वारंवार नोकऱ्या बदलणाऱ्यांना आळा बसेल. कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणावरील खर्च वसूल करण्याचा कंपनीला अधिकार आहे. नोकरी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांचं त्यामुळे नुकसान होऊ शकतं. विजया बँकेच्या एका कर्मचाऱ्यानं 3 वर्ष अनिवार्य असतानाही सेवा पूर्ण न करता नोकरी सोडली. त्यामुळे बँकेनं 2 लाख रुपयांचा दंड ठोठावला. या विरोधात कर्मचाऱ्यानं कोर्टात धाव घेतली. मात्र बँकेनं सुप्रीम कोर्टात दाद मागितली असता कोर्टानं कर्मचाऱ्याला दणका दिला. हा निकाल सर्वच कोर्टांना लागू शकतो. त्यामुळे तुम्ही नियम तोडून नोकरी सोडत असाल तर दंड लागू शकतो. हा दावा आमच्या पडताळणीत सत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.